लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा शुभचिंतन व आशीर्वाद सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिपक पाटील हे होते, तर शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक देशमुख आदी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बी के जाधव होते, तर पर्यवेक्षक बी एस निकम व शिक्षक वृंद व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांकडून सर्व मान्यवर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा पेन व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्रेया सोनवणे, रोशनी अहिरे, यश निकम, ओम बाकुल आदींनी इयत्ता पाचवी ते दहावी या सहा वर्षात आलेले शाळेचे अनुभव व गमती जमती आपल्या मनोगतात भावूक होऊन व्यक्त केला. त्यानंतर सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनाची चार सूत्रे सांगितली. तसेच छोटू वाघ यांनी विद्यार्थ्यांना यशाचे रहस्य सांगितले. शाळेची व आई वडिलांची मान उंचावण्यासाठी मेहनत, जिद्द व कष्ट केले पाहिजे. तसेच येणाऱ्या भविष्यकाळात विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांना सामोरे जात जीवनात काहीतरी होण्याचे स्वप्न बाळगले पाहिजे, असे आवाहन केले. प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक यांनी केले. शेवटी मुख्याध्यापक बी के जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांनी न घाबरता परीक्षेला सामोरे जावे व यशस्वी व्हावे अशा शुभेच्छा दिल्या. शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत दहावीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाला विविध कार्यक्रमासाठी लागणारी सुंदर पालखी भेट म्हणून दिली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे नियोजन दहावी वर्ग शिक्षक सुनील एखंडे, सचिन रौंदळ, संजय अहिरे व छोटू वाघ, राकेश थोरात, रोहित पाटील आदींनी केले. सूत्रसंचलन व आभार दहावीच्या विद्यार्थिनी कल्याणी काकुळते, धनश्री शेवाळे, शीतल भालेराव आणि निकिता बागुल यांनी केले.
हा कार्यक्रम उन्हात आहे, परंतु दहावीच्या विद्यार्थ्यांना शाळा सोडून झाल्याचं दुःख आणि आनंद या संमिश्र याच्यात हा ऊन लागणार नाही असं मला वाटतं. तुमचं लक्ष असेल तर मी मनोगत व्यक्त करतो. मला काल परवा फोन आला सरांचा की सर असा असा कार्यक्रम आहे उद्या. मला वाटतं सायंकाळी फोन आला होता की सर उद्या असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्ही येणार का, आणि तुम्ही यावं असं आमची इच्छा आहे. खरं म्हणजे मी सहसा कुठला कार्यक्रम टाळत नाही, मला बोलवलं तर सहज उपलब्ध होतो आणि त्यात खास करून विद्यार्थ्यांच्या संबंधित जर कार्यक्रम असेल तर मला नक्कीच त्या गो त्या कार्यक्रमाला यायला आवडतं. म्हणून मी सरांना सांगितलं. खरं तर माझं आता शेड्यूल पॅक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याला गरज असते ती अध्यक्षांची. तर आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री बी के जाधव सरांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.